गोरगरिबांचे आधारस्तंभ, थोर दानशूर व्यक्तिमत्व, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने दिनांक 23 आणि 24 ऑगस्ट रोजी पनवेलमध्ये रायगड जिल्हास्तरीय भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने भजन परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी या भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात होणारी ही स्पर्धा पुरुष खुला गट आणि महिला खुला गट अशा दोन गटात होणार असून प्रवेश अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 15 ऑगस्ट आहे. स्पर्धेतील प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 25,000 रुपये, तृतीय क्रमांकास 15,000 रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक 7,000 रुपये, तसेच उत्कृष्ट पखवाज वादक आणि उत्कृष्ट तबलावादक यांना प्रत्येकी 7,000 रुपये आणि सर्व विजेत्यांना सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे.